हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. Suchita व्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज इथे चहाची चहापासून सुरुवात केली, तर इकडे पण बटाटे उकडायला घातले. त्यासाठी इकडे बटाट्याचे सुकी भाजीची तयारी करून घेतली. इकडे साखर घालून घेतली चहामध्ये दोन एक चमचे आणि चहा पिऊन घेतला मस्त गरम गरम. इथे लसूण, आलं आणि मिरच्या आणि थोडंसं बडीशेप हे आपलं मिक्सरला फिरवून घेतलं. हा सिक्रेट मसाला बटाट्याच्या सुक्या भाजीला घाला, नक्की एकदम छान अशी बटाट्याची भाजी तयार होते. इथे मी जिरे, मोहरी, हिंग घालून घेतला, छान तडतडला, कढीपत्ता घातला. कढीपत्ता घातल्याच्या नंतर इथे बघू शकता तुम्ही, मी कांदा घातला. कांदा घातला की छान असं परतून घ्यायचं. हिरवी मिरची पेस्ट, थोडीशी हळद घालून वाफ काढून घ्यायची. वाफ काढल्याच्या नंतर इथे आणि बडीशेप घालून घेतली थोडीशी. बडीशेप घातल्याच्या नंतर बटाटा सुक्या भाजीला छान चव येते. आणि थोडीशी कोथिंबीर घातली परा परतायला. परतल्याच्या नंतर इथे बघू शकता मी बटाटा घालून घेतला. बटाटा घातल्याच्या नंतर एक वाफ काढायची. छान असं आपली बटाटा सुकी भाजी तयार होती. वरून थोडीशी कोथिंबीर भरभरली आणि बटाटा भाजी तयार आहे. आणि इकडे लगेच पोळ्या करायला घेतल्या. पोळ्या मस्त अशा मऊ टमटम पोळ्या फुगताय माझ्या मस्त. कणिक जर अगोदर भिजून घेतली तर छान अशा पोळ्या तयार होतात. तुम्ही बघू शकता इकडे आपली पोळी किती छान फुगली आहे आणि छान अशी दोन्ही बाजूने आलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायची पोळी. छान अशी आपली पोळी तयार आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी पोळी दिसायला मऊसूद दिसते. तर अशा प्रकारे मी पोळ्या तयार करून घेतल्या. स्वयंपाक आवरायच्या नंतर मी गेले इथे शेतात फेरफटका मारायला. बघू शकता ही आपली घरी मेथी टाकलेली खा खाण्यासाठी मेथीची भाजी इथे आहे. गाई गुरांसाठी गिन्नी गवत, गिन्नी गवत खूप छान प्रकारे वाढलं आहे आपलं. आणि इथे टाकलेलं आहे कांद्यांचं बियाणे. इथं हे आहे आपले उळे. आमच्याकडे याला उळा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा मला. आणि इथेच जास्वंदीचा झाड आहे. जास्वंदीचं झाड गिन्नी गवतापाशी लावलेलं आहे, जेणेकरून देवांसाठी फुलं वगैरे लागतात. आणि इथे आळूचे पानं, आळूच्या पाशी आळूच्या पानांपाशी गवती चहा लावला आहे. आणि इथे होळ्यांमधला आता गवत काढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे इथे मी आता गवत काढून घेत आहे. तर छान असं कुठे कुठे गवत येतं म्हटलं काढून घ्यावं. तर बघा असं खुरप्याने काही बारीक गवत आहे ते काढून घेतले. तर चला मग आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयार लागायचं. आज करणार होते मग डाळ खिचडी. त्यासाठी इथे मी तेल टाकून घेतलं कुकरमध्ये. कुकरमध्ये तेल तापल्याच्या नंतर इथे जिरे, मोहरी, लसूणची फोडणी केली आणि थोडंसं हिंग पण घातला. हिंग घातल्याच्या नंतर इथे मी कढीपत्ता घालून घेतला. कढीपत्ता घातला छान तडतडला की इथे हळद घालून घेतली. हळद घातल्याच्या नंतर छान अशी कोथिंबीर टाकली. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर इथे कुकरमध्ये तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. कुकरला पाणी घालून घेतलं. पाणी घातल्याच्या नंतर इथे बघू शकता स्वच्छ तांदूळ, मूगडाळ आणि तांदूळ दोन्ही धुवून घेतले. धुवून घेतल्याच्या नंतर इथे पाण्यातच आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. आपलं घरचं गावरान गाईचं तूप आहे. ते दोन चमचे मी तूप घालून घेतलं, थोडंसं मीठ टाकलं आणि कुकरला तीन शिट्ट्या काढून घेतल्या. तीन शिट्ट्या काढल्याच नंतर बघू शकता आपली अशी मुगडाळ खिचडी तयार आहे. मुगडाळ खिचडी झाल्याच नंतर इथे करणार होते पालक भजे. त्यासाठी इथे दोन तीन चमचे मी असं डाळीचं पीठ घेतलं, त्याच्यात त्या त्याच्यामध्ये मी हिंग घातला, हिंग घातला हिंग घातला, थोडंसं मीठ घातलं आणि ओवा पण घातला. इथे भज्यासाठी इथे मिरची, लसूण आणि थोडंसं आलं मी मिक्सरला फिरून घेतलं आणि बारीक के बारीक केलेला पालक पण घालून घेतला. तुम्ही बघ बघू शकता. आणि इथे आलं लसूण मिरचीचं पेस्ट इथे मी आता पिठात घालत आहे आणि पीठ असं आपलं तयार आहे. इथे लगेच तेल तापायला ठेवलं. तेल तापल्यास तापला तापतं आहे तोपर्यंत आपण थोडंसं वेट करू. तेल तापल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता मी असे चमच्याच्या साहाय्याने भजे पालक भजे सोडून घेत आहे. छान असे मंद आचेवर आपण पालक भजे तयार करून घ्यायचे. बघू शकता मी आता इथे एक एक दोन दोन भजे असे कमी गॅसवरच तळून घेणार आहेत. इथे बघू शकता असे भजे टाकून घेतले आणि छान असे आलटून पलटून भजे व्यवस्थित तळून घेतले आणि भज्यांना छान असा कलर येतो. मग बघू शकता असे ब्राऊन वगैरे झाले का, पूर्ण तेलाची बुडबुडे कमी झाले का, तुम्ही आपण समजून जायचं की आपले असे भजे पालक भजे तयार आहेत. छान असे भजे मोठे मोठे पालक भजे करून घ्यायचे, जेणेकरून खायला पण छान होतात. आणि इथे मी भजे काढून घेत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.